माझा युक्तिवाद आपण ऐकला असेल, ह्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं चारित्र्य हनन केलेलं नाही. पहिली गोष्ट, आमचा आम्ही फक्त आमचा आमची सत्य बाजू काय आहे ती न्यायालयासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आज रोजी ज्यावेळेस ह्या पाचही आरोपींना न्यायालयासमोर आणलं आणण्यात आलं त्यावेळेस न्यायालयाची पूर्वपरवानगी घेऊन त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांच्याकडून जी काय माहिती मिळाली, वैष्णवीच्या नवरा, तिचा सासरा आणि तिच्या घरातल्या इतर लोकांकडनं आम्हाला जी काय माहिती मिळाली त्या माहितीमध्ये असं होतं की तिच्या मोबाईलमध्ये ह्यांचं भांडणाचं कारण एकमेव होतं की तिच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह मजकूर ह्या आरोपी लोकांना सापडलेला होता, तिच्या नवऱ्याला सापडलेला होता. याबाबत तिच्या घरच्या लोकांना वारंवार वेळोवेळी आम्ही त्यांना पॉईंट आऊट केलेलं होतं, याबद्दल जाणीव करून दिलेली होती. त्याबाबत तिच्या आईवडिलांनी तिचा मोबाईलसुद्धा काढून घेण्यात घेतलेला होता. हा युक्तिवाद आम्ही केलेला आहे की त्या चॅटिंगचा तिच्या आत्महत्येशी काही संबंध आहे का हे आपण तपासावं, अशी विनंती आम्ही सोळा तारखेपासून पोलिसांच्या ताब्यात असताना पोलिसांना वारंवार केलेली आहे. परंतु पोलिसांना आजपर्यंत त्या अँगलनी कुठलाही तपास करण्याची वेळ त्यांना मिळालेला नाही. हा युक्तिवाद केलेला आहे. ह्याच्यामध्ये वैष्णवीचा जो काही मृत्यू झालेला आहे, ह्या मृत्यूमध्ये हगवणे कुटुंबियांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. नुसतं तिच्याच घरच्यांचं, माहेरच्यांचं नाही, तर ती आमच्या कुटुंबाची सून होती, ती आमच्या कुटुंबातल्या एका मुलाची आई आहे, ती आमच्या मुलाची बायको होती. ह्यांच्या ह्याच्यामध्ये आमचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीमुळे तुम्ही
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हगवणे कुटुंबाने विपुल दुशिंग हा वकील दिलेला आहे आणि विपुल दुशिंग हे हगवणे कुटुंबाकडून वकील असल्यामुळे मित्रांनो पैशापुढं काय काय होत असते हे आज आपल्याला पाहायला मिळतंय. मराठी माणसांची एक म्हण आहे की पैशापुढं भूतही नाचतायत, पण आज खऱ्या अर्थाने ते आपल्याला पाहायला मिळते. विपुल दुशिंग हगवणे कुटुंबाचे वकील यांचं मत आहे, नवऱ्याने चार पाच कानफडीत मारल्या म्हणजे स्त्री आत्महत्या करू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉर्च्युनर गाडी जी दिली ती एक बक्षीस म्हणून दिली, कुठला दबाव वगैरे नव्हता. आणि एकावन्न तोळे सोने, चांदीची भांडी ही कुठे गेलेत ह्याच्यावर काही बोलणं आहे का? उलट यांचंच असं म्हणणं आहे विपुल दुशिंग यांचं की हगवणे कुटुंबाला या गोष्टींचा नाक त्रास होत आहे. यांचे काही वैष्णवीतांचे चॅट आहेत, चॅटिंग केलेले आहेत, ते आम्ही कोर्टासमोर मांडणार आहोत. कोर्ट त्याच्यावर न्याय देईलच, म्हणजे न्यायाधीश साहेब न्याय देतीलच, कोर्टात सादर करणारच आहोत. पण मित्रांनो, खऱ्या अर्थाने वैष्णवीताईला मारहाणीचे पुरावे आपण बघितले असतील. विपुल दुशिंग यांचं मत सुद्धा तेच आहे की मत तेच आहे म्हणजे मला काय सांगायचं आहे की विपुल दुशिंग यांचं मत असं आहे की वैष्णवीताईला मारहाण करत असताना हे घरातच नव्हते, चार पाच जण हे बाहेर गेलते. पण मला एक सांगायचं आहे, चार पाच कानपडीने कोणी आत्महत्या करणार नाही. वैष्णवीताईला आधी छळ होत असणारे, वैष्णवीताईच्यावरती अत्याचार तर होतच असते मानसिकरित्या, पण दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा बाईच्या आयुष्यात एक नवीन वळण भेटतं ते म्हणजे मुलाचं, तेव्हा जर तिच्या चारित्र्यावर तर शेंतुळे उडवले जात असतील तर ते कुठे ह्याचाही विचार केला पाहिजे ना. तिच्या नंदाव्याची काय भाषा होती याचाही विचार केला पाहिजे. विपुल सर, तुम्हाला माझा एकच प्रश्न आहे, तुम्ही वकील आहात, पण तरी मी जनतेच्या वतीने तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छित आहात आणि मांडत आहात. उद्या जर तुमच्या मुलीच्या बाबत असं जर प्रश्न उभा राहिला, तुमच्या मुलीच्या बाबत जर असा छळ झाला तर उद्या तुम्ही हे सांगताल का की चार पाच कानफडीने स्त्री आत्महत्या करू शकत नाही? विपुल सरांनी याचं उत्तर देणं गरजेचं आहे. उद्या वैष्णवीताईच्या रूपात तुम्ही तुमची मुलगी का पाहत नाही हे माझं मत आहे. मी म्हणत नाही कोर्ट जो निर्णय देईल तो निर्णय अंतिम असेल, न्यायाधीश साहेब त्याच्यावर विचार करतीलच. पण विपुल सर, तुम्ही माझं एक विनंती आहे की पैशासाठी हे प्रकरण दाबू नका. कालच आपण बघितलं असेल, हगवणे कुटुंबाचा मित्र त्यांच्या आई घरात काय परिस्थिती, मित्राच्याही घरात त्यांच्या आई तुमची मुलगी का पाहत नाही हे माझं मत आहे. मी म्हणत नाही कोर्ट जो निर्णय देईल तो निर्णय अंतिम असेल, न्यायाधीश साहेब त्याच्यावर विचार करतीलच. पण विपुल सर, तुम्ही माझं एक विनंती आहे की पैशासाठी हे प्रकरण दाबू नका. कालच आपण बघितलं असेल, हगवणे कुटुंबाचा मित्र त्यांच्या आई घरात काय परिस्थिती, मित्राच्याही घरात त्यांच्या आई सरपंच असताना त्याच्या बायकोला सुद्धा किती त्रास होत होता. म्हणजे संगत गुणपेक्षा किती गुण परिणाम असतात. एक बार पंगत चुकली तरी चालेल पण संगत नाही चुकली पाहिजे असं एक म्हणे. तिच्याही सुनाला किती त्रास होत होता. मला एक सांगायचं आहे विपुल सर, जर हे प्रकरण तुमच्या मुलीच्या बाबत झालं तर तुम्ही हे सांगताल का चार कानपडीने आत्महत्या करणार नाही महिला. हगवणे कुटुंबाला उलट दुःख झाले. चॅटिंग समोर देणार आहोत आम्ही कोर्टासमोर, भलेही चॅटिंग काही द्या, पण माझं एकच सांगणं आहे, त्या आईच्या आयुष्यावरती म्हणजे वैष्णवी ताईच्या आयुष्यावरती जिवंत असतानाही शिंतोडे उडवले गेले चारित्र्यावर, आणि गेल्यावरती शिंतोडे उडवू नका, नाक बदनाम करू नका त्या व्यक्तीला, आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊ द्या. कारण मला सांगा विपुल सर, एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर, चांदीची भांडी, गणेश उत्सवात पुन्हा चांदीच्या मूर्त्या त्या, हे काही हुंडा आहे का? हे बाप बक्षीस देऊ शकतो का? आणि वरून तुम्ही काय म्हणता ह्यांच्याच घरांनी गाडी आहेत, मग का गाड्या वापरायच्या यांनी? यांनी का गाड्या वापरायच्या त्यांच्या? विपुल सर, तुम्ही वकील आहात, मी त्याचा आदर करतोय, पण कुठल्याही कुटुंबाची पाठराखण करताना आपल्याला सुद्धा देव आपली भविष्यात पाठराखण करेल का याचा विचार करा. त्या कुटुंबाला, वैष्णवीताईंच्या कुटुंबाला न्याय द्या. त्या आई वडिलांची काय परिस्थिती ते पाका, कसपटे कुटुंबाची, त्यांना न्याय द्या. एकतर यांना वकील द्यायलाच नव्हता पाहिजे, ही वकिलाच्या लायकीची नाहीतच, पण तुम्ही मिळालाय, पण पैशासाठी पार दुसऱ्या थराला जाऊ नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि कसपटे कुटुंबाला न्याय द्या. आणि कोर्टाला, न्यायाधीश साहेबांना मी एकच विनंती करेन, योग्य तो निर्णय देऊन या हगवणे कुटुंबाला कठोरात कठोर शासन व्हायलाच पाहिजे. हुंडा काय असतो, स्त्रीला मारहाण काय असते, स्त्रीला चारित्र्यावर शिंतोडे उडल्यावर काय होतं, हे त्यांना कळायलाच पाहिजे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ आवडला तर जरूर कमेंट करा, नाही आवडला तरी कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.